नमस्कार मित्रांनो, Gurulilaamrut यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषशास्त्रात ग्रहांना अत्यंत मानाचं स्थान दिलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी उदय होतात आणि मावळतात आणि त्यांचा परिणाम मानवी जीवनावर दिसून येतो. वैदिक ज्योतिष गणनेनुसार देवगुरु बृहस्पती हे संतान, जीवनस्थानी, धन, संपत्ती, मार्गदर्शक, प्रशासक, शिक्षण, ज्योतिष, धर्म, उच्चपद इत्यादींचा कारक मानले गेले आहेत. गुरु हा नेहमीच लाभदायक ग्रह मानला जातो. जेव्हा एखाद्या ग्रहाची राशी बदलते तेव्हा त्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर आणि सतत बदलणाऱ्या जगावर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचा उदय जूनमध्ये होणार आहे. देवगुरूचा तीन जूनला वृषभ राशीत उदय होणार आहे. यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये की कोणत्या राशीसाठी गुरु ग्रहाचा उदय अक्षय फलदायी ठरेल. तर जूनपासून काही राशींचे अच्छे दिन सुरू होणार आहेत. मग त्या राशी कोणत्या, कोणते लोक नशीबवान आहेत जून महिन्यामध्ये हे आपण जाणून घेऊया. मेष राशी. ज्या लोकांची मेष राश आहे, देवगुरूच्या उदयामुळे मेष राशींच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ फायदेशीर ठरू शकतो. व्यवसायात चांगले यश मिळू शकते. नोकरीत इच्छित बदली होऊ शकते. नवीन नोकरीच्या ऑफर येऊ शकतात. तुम्हाला अचानक पैसा मिळू शकतो. बरेच दिवस अडकलेले पैसे मिळू शकतात. मेहनतीचे पूर्ण फळ मिळण्याची शक्यता आहे. धनप्राप्तीसाठी अनेक नवीन मार्ग सापडू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी मिळू शकतात. तर आता आपण जाणून घेऊया कर्क राशीविषयी. कर्क राशींच्या लोकांना गुरुच्या उदयामुळे बरेच फायदे मिळू शकतात. ज्या कामाची तुम्ही गेले अनेक महिने वाट पाहत आहात ते काम देखील मार्गी लागू शकतात. तुमची जी काही बिघडलेली कामे आहेत ती सुरळीत पार पडताना दिसू शकतात. तुम्हाला प्रमोशन तसेच तुमच्या इच्छेनुसार नोकरीत बदली मिळण्याची शक्यता आहे. जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळू शकतो. पैसे मिळवण्याचे नवीन मार्ग तुमच्यासमोर खुले होऊ शकतात. अचानक तुम्हाला पैसे मिळू शकतात. अचानक झालेल्या धनलाभामुळे तुमचं बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते.
तर आता आपण जाणून घेऊया कन्या राशीविषयी. ज्या लोकांची कन्या रास आहे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहेत हे जाणून घेऊया. बृहस्पतीच्या उदयामुळे कन्या राशींच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. जीवनातील सर्व अडथळे आता दूर होऊ शकतात. परदेशात जाण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. तुम्हाला मुलांकडून आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक उत्तम संधी मिळू शकतात. बेरोजगारांना नवीन रोजगार मिळू शकतो. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. यावेळी व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. तर पहा, अशा प्रकारे या राशींच्या लोकांमध्ये जून या महिन्यात खूप बदलाव होणार आहे. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. या व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचं राशी भविष्य तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळणार आहे. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.